नमस्कार मित्रांनो, बघा आज विषय म्हणजे आज व्हिडिओ करण्याचा उद्देश म्हणजे बघा तुम्ही इंट्राडे करत असताना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चार्ट रीडिंग करणं खूप महत्त्वाचं आहे. चार्ट रीडिंग करत असताना बघा काय महत्त्वाचं आहे बघणं. बघा सगळ्यात महत्त्वाचं की मी सगळ्या कॅन्डलस्टिक पॅटर्न पाठीमागच्या व्हिडिओमध्ये कव्हर केलेले आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चार्ट रीडिंग कशी करायची बघा सगळ्यात महत्त्वाचं तर इंट्राडे करत असताना तुम्ही छोट्याशा पोझिशन घ्या. इंट्राडे सुरुवातीला बऱ्याच जणांना इंट्राडे म्हणजे काय माहीत नसतं. इंट्राडे एक स्टॉकपासूनही सुरुवात करू शकतो. ऑप्शन ट्रेडिंग वेगळं आणि इंट्राडे वेगळं. तर थोडक्यात आजचा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश म्हणजे की आज आपण बघा चार्ट रीडिंग कशी करायची. तर एक स्टॉक घेतलेला आहे आपण उदाहरणासाठी की बाबा दिवसाचं एक चार्ट रीडिंग, मार्केट कसं खाली जातं, मार्केट कसं वरी जातं. तर चला आपण आज चार्ट रीडिंग करू थोडंसं, म्हणजे की बाबा एक तुम्हाला स्क्रीनवर मी एक दाखवतो की दिवसाचं मार्केट किती खाली गेलं आणि किती वर गेलं. तर चला आपण एक उदाहरणासाठी रिलायन्स इंडस्ट्रीचा शेअर्स घेऊ आणि माझ्या डीमॅटच्या अकाउंटवर चार्ट रीडिंग कशी करायची बघा, इंट्राडे कसं करायचं, कुठं एंट्री घ्यायची आणि कुठं एक्झिट मारायचं हे शिकू. चला आपल्या स्क्रीनवर चला.
नमस्कार मित्रांनो, बघा या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की बघा आपण एक उदाहरणार्थ रिलायन्स इंडस्ट्रीचा शेअर्स घेतलेला आहे. बघा याच्यामध्ये आता उदाहरणार्थ बरं का, तर याच्यामध्ये बघा आपल्याला काय करायचंय तर इंट्राडे करायचं. तर इंट्राडे कसं करायचं याच्यामध्ये बघा सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला कॅन्डलस्टिक पॅटर्न माहीत पाहिजेत, इंडिकेटर्स माहीत पाहिजेत. तर आपण लवकरात लवकर इंडिकेटरची सिरीज सुरुवात करणार आहोत. तर चला सुरुवातीला आपण चार्ट अनालिसिस कसं करायचं ते समजून घेऊया. बघा आता चार्ट अनालिसिस करत असताना सगळ्यात महत्त्वाचं सपोर्ट आणि रेझिस्टन्स खूप महत्त्वाचं आहे. सपोर्ट म्हणजे काय असतो बघा, आता या ठिकाणी दोन ठिकाणी सपोर्ट पकडलाय बघा. या ठिकाणी सपोर्ट पकडल्यानंतर काय झालेलं आहे की मार्केट हे काय झालेलं आहे तिथे नंतर वर गेलेलं आहे, याला सपोर्ट म्हणतात म्हणजे. आणि आता अजून एक महत्वाचं म्हणजे रेझिस्टन्स. रेझिस्टन्स म्हणजे काय तर समजा उदाहरणार्थ इथं एक रेझिस्टन्स आणि त्याच्यानंतर काय पकडलेलं आहे इथं एक रेझिस्टन्स. म्हणजे रेझिस्टन्स म्हणजे काय, वरच्या ठिकाणी मार्केट कुठपर्यंत जाऊ शकतं. आता इथं काय बघा सगळ्यात महत्वाचं म्हणजे 9:30च्या टायमिंगला मार्केटची दिशा कशी होती, वरी होती. त्याच्यानंतर मार्केट खाली पडलं. खाली पडल्यानंतर हा स्टॉक तुम्हाला किती क्वांटिटीमध्ये घ्यायचा आहे हे तुम्ही ठरवू शकता. त्याच्यानंतर बघा इथं बाय करायचा असतो, इथं बाय करायचा आणि याचं प्रॉफिट बुक झालं की समजा आता यानं कुठं रेझिस्टन्स पकडलेला आहे. आता रेझिस्टन्स तर इथं या ठिकाणी तो स्टॉक वर गेलाय पण रेझिस्टन्स पकडलेला नाही.
त्याच्यानंतर बघा हा जो डाव असतो तो खरेदीदारीची म्हणजे या ठिकाणी तुम्हाला फसवण्याचा एक प्रकार असतो. म्हणजे याच्यामध्ये इंट्राडे करत असताना मार्केटमध्ये भरपूर असे ट्रेडर बसलेले असतात, त्यामुळे तुम्हाला इंट्राडे करत असताना तुम्हाला कळायला पाहिजे की स्टॉक कुठं सेल करायचा. आता बघा इथं प्रॉफिट समजा तुम्ही 1407 रुपयाला घेतला, 1407 रुपयाला घेतल्यानंतर इथं 7 रुपयाचं प्रॉफिट येते. इथं जर विकला असता तुम्ही तर 1414 रुपयाला किंमत होती. बघा इथं सेल केला असता म्हणजे या ठिकाणी तुम्हाला इथं एका शेअर्स मागे 7 रुपयाचं प्रॉफिट झालं या ठिकाणी. त्या ठिकाणी पुन्हा मार्केट काय झालेलं आहे, खाली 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 आलेलं आहे. खाली आल्यानंतर हा दिवसाचा चार्ट आहे आजच्या तारखेचा बरं का, म्हणजे आज किती तारीख आहे, जवळपास 24 तारखेचा आपण चार्ट अनालिसिस करत आहोत. त्याच्यानंतर <clears throat> market हे कुठं गेलेलं आहे वर. परंतु सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बघा तुम्ही जेवढं लालच करताल तेवढं तुम्ही तोट्यामध्ये जाणार. तुम्ही कमी कमी क्वांटिटी किती पण घ्या, परंतु तुम्हाला स्टॉप लॉस लावणं खूप महत्त्वाचं आहे. स्टॉप लॉस लावल्यानंतर बघा मार्केट जर तुमचं मूव्ह करत असेल तर एका स्टॉकमध्ये समजा इथं 7 रुपयाचं रिटर्न भेटलं तर 7 रुपयाच्या रिटर्न मागे समजा तुम्हाला 100-200 रुपयाचं तुमच्या लॉटनुसार प्रॉफिट होत असेल तर तिथं पटकन तुम्ही काय करायचं, सेल करायचं. म्हणजे लालच जास्त करू नका आणि दिवसाचं एक 200-300 प्रॉफिट करून एक्झिट मारून टाका. लालच हे खूप घातक असतं. तर चला आपण चार्ट अनालिसिस पाहिलं तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद.